सासूबाई वारल्या तेव्हा मी लग्नात नाचत होती, हा माझ्यावर जो आरोप होता ना तो आता स्वच्छ झालेला आहे. हो, तेव्हा मी खरंच नाचत होती, परंतु त्यामागची सत्यता काय आहे ते जरा बघा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, कारण आपण जात आहो मुंबईवरून कोकणमध्ये लग्नाला. तर चला. हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबईमध्ये. हे आहे माझ्या फ्रेंडचं घर. आताच ती ड्युटी करून आलेली आहे आणि मार्केटमध्ये गेलेली आहे फुलं वगैरे आणायला. आता आम्ही फ्रेश होतो. सगळ्यात अगोदर पाणी ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. ओके, थांब रे बेटा. हा, तुझ्यासाठी चॉकलेट आणले मावशीनं आधीच. मावशीला माहीत होतं तू येतं म्हणून. चला चला, गुड मॉर्निंग. तर आता आम्ही चहा घेणार आहोत, चहा घेणार आहोत. तर चला या तुम्ही पण चहा घ्यायला. आमच्या मम्माचा झालेला आहे चहाचा टायमिंग. ओके, तर चला. तर मी ना आधीच माझ्या फ्रेंडचं जेव्हा लग्न जुळलं होतं ना तेव्हाच मी रिझर्वेशन जाण्याचं आणि येण्याचं केलं होतं. आणि मी आधी पण सांगितलेलं आहे की मी कुठेही जाण्याच्या अगोदर माझ्या सासरी कॉल लावत असते. जरी मी नवऱ्यासोबत बोलत नसली तरी मी सासऱ्यांना विचारत होते की आईची तब्येत कशी आहे. तेव्हा बाबा बोलले होते की आईची तब्येत छान आहे, मस्त आहे, तू गावाला जाऊन ये. नंतर आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहो आणि माझी जी फ्रेंड आहे तर ती मुंबई पोलीस आहे, तर ती तर गेलेली आहे आता. म्हणजे काही लग्नाचं जे सामान होतं ना ते आणायचं राहिलं होतं, तर ती बाहेर गेलेली होती आणि मला तिने सांगितलं होतं की तोपर्यंत तुम्ही आंघोळ वगैरे करून घ्या, फ्रेश व्हा, चहा वगैरे घ्या. आणि ही माझी मैत्रीण भरपूर जुनी आहे आणि ही कुठेही मीडियावर नाही आहे. ठीक आहे, तर इथं आम्ही पोहोचलेलो आहो आणि त्यांना मला सांगायचं आहे की मी लग्नाला गेल्यानंतर हळदी, मेहंदी आणि लग्न हा कार्यक्रम आटोपल्यानंतर सासूबाई गेल्या आणि त्याच्या अगोदरच मी हे सर्व व्हिडिओ शूट केले होते. कारण तुम्हाला माहिती आहे की मी आहे मी डेली ब्लॉगर असल्यामुळे प्रत्येक क्षण आम्ही टिपून घेत असतो. तर ही माझी जी मैत्रीण आहे ना ही खरंच खूप छान आहे आणि एकटीने लग्नाची सर्व अरेंजमेंट केलेली होती, कारण तिच्या छोट्या बहिणीचं लग्न होतं. तर हे सर्व सामान तिनं आणलेलं होतं आणि मी तिला खूप मोटिवेट मानते, कारण तीसुद्धा एकटी सर्व फॅमिलीचं एकटी सर्व फॅमिलीचं बघते आणि हँडल करते. त्याच्यामुळे तिलाच बघून मी म्हणजे स्वतःला इम्प्रूव्ह करते की ही जर सर्व फॅमिलीचं करते तर मी का नाही करू शकत. आणि ती वेळोवेळी चांगला सल्ला पण देत असते.
नमस्कार, तर ह्या आहेत मुंबईच्या मॅडम. आम्ही लग्नाला आलेला आहो गावी.
गावी नाही अजून, तू सध्या मुंबईत आहे.
मुंबई म्हण ना. अगं तुम्ही गावालाच लग्नात जाणार आहे.
हा, गावाला जाणार आहे, पण आता सध्या तू मुंबईत आहे, मुंबई सांग ना.
बरं बरं, सॉरी सॉरी शक्तिमान.
शक्तिमान कोण शक्तिमान?
बघा तर आमच्या मॅडम घरी आलेल्या आहे स्पेशल आमच्यासाठी, आमची केस कटिंग वगैरे करून देत आहेत. आता मम्मीचे करून देत आहेत बघा. चांगले कापजो.
चार्ज काहीच घेत नाहीये मी, माझ्यातर्फे आहे, आधीच सांगते.
हां, free of cost, free of cost.
हम्म
चांगले कापजो.
आता तुझे कापलेत ना, ते बघतीलच ना उद्या सगळेजण, तुझे जेव्हा व्हिडिओ पडतील तेव्हा.
हां हां, तुझे मी कापून देऊ का?
नको नको.
मुंबईवरून आम्हाला रायगड जिल्ह्यात जायचं होतं लग्नासाठी. त्या गावाचं नाव आहे. मुंबईवरून महाडला आणि महाडवरून या टेम म्हणजे ॲटोनी राजुरी या गावाला जायचं होतं लग्नाला. आणि तिथून शक्य नाही आहे, माझं म्हणजे गाव आहे कारंजा लाड आणि ते होतं खूप दूरचा डिस्टन्स होता. आणि या दिवशी सुद्धा आता म्हणजे सासूबाईची तब्येत खूप छान होती. आणि नंतर आम्ही तिथून गेलो, लग्नाची तयारी केली आणि इथून मुंबईवरून फायनली आम्ही निघालेलो आहो त्या महाडला आणि महाडवरून त्या गावाला आम्हाला लग्नाला जायचं होतं. माझी जी मैत्रीण आहे ना तिची पूर्ण फॅमिली गेलेली होती, परंतु ही पोलीस दलात असल्यामुळे हिला काही सुट्टी वगैरे मिळल्या मिळाली नव्हती, कारण इलेक्शन वगैरे पिरियड चालू होता. तर फायनली आता आम्ही महाडच्या गाडीत बसलेला आहोत, तुम्ही बघू शकता. आणि कितीतरी दिवसांनी आई एवढ्या दूर प्रवासाला गेली होती आणि मी मनात खूप विचार केला होता की आईला मुंबई फिरवायचं, आईला तिकडं रायगड वगैरे दाखवायचं, परंतु कसं आहे ना, आपल्या हातात काहीच नसतं. त्याच्यामुळं आम्ही गेलो, मोठ्या उत्साहाने गेलो, परंतु ते म्हणतात ना आमच्या सर्व स्वप्नांवर पाणी फिरल्या गेलं. कदाचित मी जवळ असते किंवा काही असते ना तर नक्की सासूबाईची इथं पण गेलीच असती. तर फायनली आम्ही महाडला पोहोचलो आणि महाडला पोहोचल्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहो आता म्हणजे जात आहो माझ्या फ्रेंडच्या घरी म्हणजेच राजुरी या गावाला. तर निसर्ग तुम्ही बघू शकता, कोकणचा निसर्ग आहे, किती छान वाटत आहे. झाडं होते तुम्ही बघू शकता. आणि पेरू तर एवढे आले होते ना पेरूच्या झाडाला की आम्ही आमचा मोह खरंच आवरू शकलो नाही. आणि आपण हे विकतचे पेरू घेतो ना तर ते कार्बनने पिकवलेले होते असतात, परंतु हे जे पेरू होते ना हे झाडाचे होते आणि एवढा सळाच पडलेला होता पेरूचा. मग काय मग काय आई, मी आणि स्वराज लग्न घरी जे मंडळी आहेत ना ते लग्नाची तयारी करत होती आणि कोणतंच काम ते कोणी करू देत नव्हतं. मग आम्ही आलो होतो इथं बगीच्यात. तर इथं इथं बगीच्यात ना आंब्याची झाडं, निंबूची झाडं, पेरूची झाडं, फुलांची झाडं, चिकूची झाडं असे भरपूर झाडं होती. आणि हे शेण पण होतं कशासाठी तर ते लग्न मंडप आहे ना ते सारवण्यासाठी. आणि हे इंधनाची झोपडी, हे हे बघा इथं इंधन किती मोठं आहे, खूप मोठं इंधन होतं ते पण मग मी थोडंसं शूटमध्ये घेऊन घेतलं. आणि खरंच कोकण खूप म्हणजे खूप सुंदर आहे.
मला माहिती आहे की लग्न घरी बांगड्यांचा सुद्धा प्रोग्राम असतो. तर इथं आता बांगड्यांचा जो प्रोग्राम आहे ना तो स्टार्ट झालो झालेला आहे. सर्वांनी बांगड्या वगैरे घातलेल्या होत्या, मीच फक्त बाकी राहिलेली होती. आणि मी मेहंदी वगैरे ना घरूनच लावून गेली होती, कारण मला असं वाटलं बाबा तिथं आपल्याला कोणी काढून देणार की नाही. आणि जी बाजूनं आहे ना ती आहे राणी, म्हणजे जी माझी फ्रेंड आहे ना, तर ती तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणार नाही आहे, कारण ती ऑन ड्युटी असते आणि तिला पण जास्त व्हिडिओ वगैरे आवडत नाही, परंतु आमची मैत्री चांगली आहे. आणि कसं आहे मी म्हणजे व्हिडिओत येणेच गरजेचं नाही आहे, बरोबर ना. तर ही तिची दुस म्हणजे मोठी बहीण आहे आणि ती आहे ती माझी फ्रेंड आहे आणि तिच्या लहान बहिणीचं लग्न आहे, अजून एक ताई आहे. तर अशा मला तीन चार बहिणी भेटलेल्या आहे बाबा, म्हणजे त्या कुठंही सोशल मीडियावर नाही आहेत, परंतु मला खूप प्रेम देतात. तर अशा पद्धतीने मी बांगड्या वगैरे वेअर केलेल्या आहे, कशा दिसत आहे नक्की सांगा. तर आता झाली होती वेळ संध्याकाळ, म्हणजे उठणं उठण्याची वेळ झालेली होती आणि म्हणून मग मी हा ड्रेस वेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा ड्रेस कसा दिसत आहे ते नक्की सांगा. मी याच्यावरच्या रील्स वगैरे शूट केलेल्या आहे, जे की तुम्हाला पाठवणार म्हणजे इन्स्टाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथं ही कांदी वगैरे होती आणि काहीतरी मी बोलत होती, मला पण आता माहिती नाही. तर आता इथं नवरीबाई झालेली आहे तयार उठण्यासाठी. आणि तिकडली कोकणची पद्धत खरंच खूप वेगळी आहे, मला कळतच नव्हतं, कारण आपल्या इकडे ना म्हणजे प्रत्येक गावात ना पद्धत ही वेगळी असते. तर आता इथं उठणं लावायची तयारी सुरू झालेली आहे, बघू शकता. तर ही आहे यजमान म्हणजेच की नवरीची आई आणि त्यांची ओटी वगैरे भरूनच पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. आणि इकडं खरंच खूप वेगळी पद्धत होती, मग त्यामुळे मला पाहण्यातसुद्धा खूप इंटरेस्ट येत होता. आणि आता जे मुलाकडचे जे मंडळी होते ना, तर ते आलेले आहेत नवरीला चोळी आणि चोळी आणि अंगठीचा प्रोग्राम होता, म्हणजे सगळ्यात अगोदर एंगेजमेंट होती, तर त्याची तयारी करण्यात आलेली आहे. आणि आता इथं ना एंगेजमेंट वगैरे होणार होती, ह म्हणजे उठण्याचा कार्यक्रम, एंगेजमेंट आणि हे सर्व एकाच दिवशी प्रोग्राम होते. म्हणजे आम्ही आलो ना त्याच दिवशी हे सर्व प्रोग्राम झालेले आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकता, इथं जे आहे ना एंगेजमेंटची तयारी चालू आहे. मस्तपैकी बसलेले होते आणि सर्वजण एन्जॉय घेत होते. आणि नवरदेव नवरीची जोडी आहे ना ती खरंच खूप म्हणजे खूप सुंदर दिसत होती. आणि स्वराज झालेला होता इथं बोर, तर तो खात होता चॉकलेट. त्याच्यानंतर एंगेजमेंटचा प्रोग्राम आटोपलेला आहे आणि एंगेजमेंट झाल्यानंतर उठणं होतं आणि उठणं झाल्यानंतर भरपूर डान्सिंगचा प्रोग्राम होता, त्याच्यामुळे सर्व आतुरतेने वाट बघत होते. तर आता इथं सर्वांचे फोटो वगैरे क्लिक करणं चालू होते. इथं स्टेजवर मी भरपूर रील्स पण काढलेले आहेत, जे की तुम्हाला एक एक करून पाहायला मिळणार आहे. तर आता सर्वांचं फोटोशूट आटोपलं होतं, माझं बाकी होते आणि माझं फोटोशूट माझ्या मुलाच्या शिवाय तर अपूर्णच आहे. तर आम्ही दोघं मायलेको कशी दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे सांगा बरं, कारण हा ब्लॉग मी खूप दिवसांनी टाकत आहे. तर आता इथं फोटोशूटचा जो प्रोग्राम आहे ना तो आटोपलेला आहे. त्याच्यानंतर होता जेवणाचा प्रोग्राम. परंतु कोकणमध्ये ना भात, आमटी, पापड हेच जेवायला मिळतं, म्हणजे तिकडं लग्नामध्ये हेच असतं. आणि खरंच जेवण एक नंबर होतं, भारी होतं. याच्यासोबत ठेचा होता, असं भरपूर काही होतं. आणि ह्या राणी मॅडम समोर बसलेल्या आहेत, त्या एक वहिनी आहेत आणि ती जी आहे ना म्हणजे वहिनी त्या साईडच्या, तर त्या खरंच खूप सुंदर, म्हणजे स्वभावानं खूप छान आहे, दिसायला सुंदर आहे पण स्वभावाने खूप छान आहे. स्वराज माझ्यासोबत जेवायला बसला नाही तर तिच्यासोबत बसला आणि बोलला मी ताईसोबत जेवण करतो. मग काय ती पण मावशी, इकडून मावशी इकडून मामी, मग जे स्वराजने त्यां-, त्यांच्यासोबत जेवण केलं. इकडं आई मला विचारत होती इकडं भातच असतो का जेवणामध्ये, कारण आमच्या इथं लग्नामध्ये भाजी पोळी असते तर तिकडं, अ, भात वगैरे असतो. मग मी आईला सांगितलं हो इथं हेच असतं. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. तर आता ना तुम्ही इथे इतके हसणार आहे मी सांगू पण शकत नाही, कारण स्वराज एवढा डान्स करत होता ना, एवढा डान्स करत होता की त्याला ही क्लिप मला आत्ता दिसली एडिटिंग करताना आणि मी माझा हसू खरंच आवरू शकत नाही आहे. आणि ही क्लिप तिची त्याची घेतली होती त्याच्या मोठ्या बहिणीने म्हणजे शरण्याने. तर स्वराजने सुद्धा त्याच्या मावशीच्या लग्नात भरपूर एन्जॉय केलेला आहे. त्याच्या चला तर आता जो उठण्याचा प्रोग्राम असतो ना, म्हणजेच की हळदीचा प्रोग्राम, तो स्टार्ट झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तिथं हळद वगैरे लागते. आणि मुंडावळे जे म्हणतो ना आपण हळदीला बांधतात ते, तर त्यांच्या इथं ते रुईचे फुलं असतात ना, तर त्याच्या मुंडावळ्या वगैरे केलेल्या होत्या. आणि अशा पद्धतीने तिथं उठण्याचा प्रोग्राम असतो, म्हणजेच कोकणमध्ये अशा पद्धतीने विधी पार पाडल्या जाते. आणि याच्या वेळेस पण खूप मजा आली, कारण हे सर्व मी पहिल्यांदा बघत होती की प्रत्येक गावात ह्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. तर आता इथं उठण्याचा प्रोग्राम स्टार्ट झालेला आहे.
आणि नंतर झाला डान्सचा प्रोग्राम स्टार्ट. म्हणून मग काही लोक म्हणत होते की सासूबाई वारल्या आणि तू डान्स करत होती, तर याच्यात माझ्यात काय दोष आहे तुम्ही सांगा. जे घटना होणार होती ती घडलेली आहे आणि मी डान्स करणं कधीच सोडत नसते. तर आता तुम्ही माझा डान्स बघा, भरपूर एन्जॉय करा आणि मी डान्स कसा केला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. एकदम म्हणजे बेतुफान डान्स केला. मला डान्स येत नाही, परंतु मी एन्जॉय भरपूर घेत असते, जे की तुम्ही बघत आहे. आणि स्वराजने सुद्धा भरपूर भरपूर एन्जॉय घेतलेला आहे. तर असं होतं कोकणमधील लग्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.